स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 23 मेला आपण पाहणार आहोत की नंदिनी आनंद आश्रमातील लहान मुलांचं कौतुक करत असते. ती मुलांशी बोलत असताना दीपक खिडकीमधून तिच्यावर लक्ष ठेवून असतो. मुलं बाहेर गेल्यावर नंदिनी जीवाला फोन लावू का याचा विचार करते. तर इकडे जीवा देखील तिच्या फोन कॉलची वाट बघत असतो. तो स्वतःहून नंदिनीला मेसेज करतो. तर जीवा आणि नंदिनी ही दोघंही एकमेकांच्या मेसेजची वाट बघत असतात. दोघंही मेसेजवर छान गप्पांमध्ये रंगतात. त्यानंतर इकडे नंदिनी मुलांना नाटक पाहायला पाठवते. आश्रमात नंदिनी एकटी असते आणि दीपक तिच्यावर हल्ला करण्यासाठी प्लॅन करत असतो. तर इकडे काव्या जीवाला फोन करत असते, पण तो तिचा फोन उचलत नाही. इतक्यात जीवाच्या खोलीत पार्थ येतो. पार्थ जीवाला समजावत असतो की काय झालंय जीवा, इतका का रागाने बोलत असतोस? तू नंदिनीसोबत इतका वाईट नको वागू, त्यांना खूप वाईट वाटतं आणि म्हणूनच त्यांनी स्वतःहून तुझ्याकडे डिवोर्स मागितलाय. पार्थचं हे बोलणं ऐकून जीवाला राग येतो. काय आता नंदिनी आमच्या बेडरूम मधल्या गोष्टी तुला सांगायला येते का? एक काम करतो, इथून पुढे ना काही बोलायचं असेल ना तर तुझ्यासमोरच बोलतो आम्ही. जीवा पार्थवर खूप चिडलेला असतो, पण पार्थ शांतपणे त्याला समजावत असतो. पण जीवा काही त्याचं ऐकत नाही. कशाला एकमेकांच्या आयुष्यात नाक खुपसताय असं म्हटल्यावर पार्थ जीवावर ओरडतो की मी आणि नंदिनी आम्ही बोलतो, आम्ही एकमेकांबद्दल फक्त तुमच्याबद्दल बोलत असतो, बाकी आमच्या मनात काहीच नाहीये असं पार्थ जीवाला समजावत असतो. तरी पण जीवा पार्थवर चिडतो. इतक्यात नंदिनीचा फोन येतो. जीवा रागात फोन उचलतो आणि तो म्हणतो की काय झालंय, कशाला सारखी सारखी फोन करतेस, काय जीव चाललाय का तुझा? जीवाचं हे बोलणं ऐकून नंदिनीला मात्र वाईट वाटतं आणि नंदिनी आणि पार्थ दोघेही शॉक होतात. नंदिनी दुखावते आणि ती म्हणते की इथून पुढे मी तुम्हाला कधीच कॉल करणार नाही, जरी माझा जीव गेला तरी. यानंतर जीवा नंदिनीने पाठवलेले फोटो बघतो, त्यामध्ये त्याला दीपक लपलेला दिसतो. जीवाच्या ही गोष्ट लक्षात येताच तो पार्थला सांगतो. तो नंदिनीला फोन लावण्याचा प्रयत्न करतो, पण नंदिनी रागात फोन उचलत नाही. त्यानंतर जीवा आणि पार्थ दोघेही धावत नंदिनीला वाचवायला जातात. त्यामुळे आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की जीवा पार्थला धावत जाताना पाहून काव्या काय झालंय हे विचारते. यानंतर नंदिनीच्या जीवाला धोका आहे याबद्दल कळताच काव्या देखील शॉक होते. तर इकडे दीपकने नंदिनीला बांधून ठेवलेलं असतं. जीवा दरवाजा उघडायचा प्रयत्न करतो. त्यामुळे आता जीवा नंदिनीला वाचवू शकेल का हे आपल्याला मालिकेच्या येणाऱ्या भागात समजेलच. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.